नमस्कार, आज आपण पाहत आहोत काना असलेले शब्दांचं वाचन कसं करावं. बला काना बा, बाबा. बला काना बा, ळला काना ळा, बाळा. मला एक काना, मला एक काना, मामा. कला एक काना का आणि म, काम. दला एक काना दा, दला एक काना दादा. नला एक काना नाना. अशा प्रकारे पला एक काना पा, नला काना ना, पाना. फ फ ळला काना ळा, फळा. पान. म ळला काना ळा, मळा. अला काना आ, तला काना ता, आता. चला काना चा, चला काना चा, चाचा. शला काना शाळा, शाळा. बला काना बा आणि ळ, बाळ. शला काना शा म, श्याम. रला काना रा, धला काना धा, राधा. मला काना मा, ळला काना ळा, माळा. चहा च, हला काना हा, चहा. भला काना भात, झला काना झा, ढा. खाना असलेले.